हा, या लवकर. हा, आहे. भाऊसाहेब आहेत का नाही? अरे मग ये लवकर.
रॉनी स्क्रूवाला व झरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशन नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये गाव विकास समितीचे सहकार्यातून स्वप्नातील गाव प्रकल्प राबवत आहे. पेठ तालुक्यातील गायधोंड गाव नुकतेच स्वप्नातील गाव म्हणून घोषित करण्यात आले असून त्याला सर्वांगीण विकासासाठीचा विशेष गौरव प्राप्त झाला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून स्वदेश फाउंडेशनच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील विरमाळ हे स्वप्नातील गाव बनवणार आहे. हे गाव आता हळूहळू स्वच्छतेतून समृद्धीकडे वाटचाल करताना दिसत आहे. ग्रुप ग्रामपंचायत पाहुचीबारी अंतर्गत विरमाळ दाबदरी गावातील ग्रामस्थ एकत्र येत सार्थक गाव विकास समिती स्थापन करून शेतकरी समिती, निगराणी समिती, शिक्षण समिती, महिला समिती, युवक समिती, पाणी समिती, ज्येष्ठ नागरिक समिती आदी समित्या स्थापन करून अंदाजित सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्यात आला. यात घरोघरी शोष खड्डे, पाण्याचे नियोजन, शौचालय, दरमहा स्वच्छता, ओला व सुका कचरा नियोजन, प्लास्टिक नियोजन, शाळेला कचराकुंडी, गाव अंतर्गत रस्ते, प्रवेशद्वार, गावात स्वच्छता मोहीम, पाणलोट व्यवस्थापन, सौर ऊर्जा प्रकल्प, महिला सक्षमीकरण आणि शेती आणि शेतीपूरक व्यवसायातून आर्थिक विकास, पाणी, शिक्षण, आरोग्य यासारख्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण विकासात्मक कामे करण्यात येणार आहेत. विकास करण्याच्या व स्वप्नातील गाव करण्याच्या हेतूने गेल्या वर्षीपासून प्रयत्न सुरू केले आहेत. स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थांनी स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर आणि समृद्ध या मुख्य घटकांचा विचार करून गाव विकास आराखडा बनवला आहे आणि त्यानुसार कामाला सुरुवात केली आहे. गाव सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी स्वदेश फाउंडेशन वरिष्ठ व्यवस्थापक संदीप देवमोरे, सहाय्यक व्यवस्थापक कोमल माने, समन्वयक वैभव खांडवी, रमेश राठोड, दिगंबर वाडेकर, विजय शिंदे, मोहसिन सय्यद, निनाद दर्गे, सुनीता मोरे, सार्थक गाव विकास समिती, गावातील ग्रामस्थ, महिला, युवक, युवती, शिक्षक, अंगणवाडी सेविका तसेच शाळेतील विद्यार्थी यांनी स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर आणि समृद्ध स्वप्नातील गाव बनवण्यासाठी मोठा सहभाग घेतला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, ठाणगाव.